मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारला पाठिंबा आहे असं विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनीही काल स्पष्ट केलं. मराठा समाजातल्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळावा याला प्राधान्य देण्याची गरज असल्याचं त्यांनी म्हटलंय. मराठा आरक्षणाची लढाई लढण्यासाठी राज्य सरकार तीन पर्यायांवर विचार करत असल्याचं devendra fadnavis यांनी यानंतर म्हटलंय. मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या कालच्या बैठकीत विविध पर्यायांवर चर्चा करण्यात आली असंही devendra fadnavis यांनी या बैठकीनंतर सांगितलं.
जे काही आरक्षण आहे ते बहाल करण्याकरता ज्या ज्या काही गोष्टी सरकार करेल त्याला आमचा पूर्ण पाठिंबा असेल. आम्ही यात कुठलंही राजकारण आणणार नाही. सरकार कुठे चुकत असेल तर जरूर सरकारला सांगू, पण सरकारला या संदर्भात पाठिंबा देऊ. तात्काळ या संदर्भातले कायदेशीर निर्णय केले पाहिजेत आणि समजा जर सरकारचं मत आहे की घटनापीठाकडेच गेलं पाहिजे तर त्याही संदर्भात तात्काळ अर्ज करून घटनापीठ स्थापित करून त्या ठिकाणी आपण मागणी केली पाहिजे की आता तुम्ही स्थगिती हटवा आणि मग इतर रिझर्वेशनच्या ज्या याचिका आहेत त्याच्यासोबत आमची अंतिम सुनावणी करा. आणि तशा प्रकारे साधारणपणे सरकारने त्या ठिकाणी भूमिका ही ठेवलेली आहे. त्यासोबत आम्ही एक दुसरी गोष्ट अतिशय प्रकर्षाने मांडली की आत्ता मराठा समाजाच्या तरुणाईसमोर खूप मोठ्या प्रमाणात संकट उभं झालं आहे, आव्हानं उभी झाली आहेत आणि एक भीतीचं वातावरण आहे आणि म्हणून सरकारने त्याही संदर्भात त्यांना आश्वस्त केलं पाहिजे.
आणि मराठा आरक्षणासाठी घेण्यात आलेल्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी नकारात्मक भूमिका मांडली असा आरोप शिवसंग्राम संघटनेचे नेते विनायक मेटे यांनी केलाय. मराठा आरक्षणासाठी आपण पंधरा सूचनांचं पत्र दिलंय असंही मेटे यांनी म्हटलंय.
या बैठकीमध्ये शासनाच्या वतीनं सूचना मागवल्या, मतं मागितले, तेव्हा आम्ही त्यांना सगळ्याला सांगितलं की तुम्ही काय करणार ते सांगा. तेव्हा त्यांनी अध्यादेशाचा पर्याय असेल किंवा पुनर्विचार याचिका या संदर्भामध्ये जवळपास त्यांनी नकारात्मक भूमिका मांडलेली आहे. फक्त घटनापीठ लवकर स्थापन व्हावं आणि ती स्थगिती उठावी याकरता त्यांचा पर्याय सुरू आहे. पण माझ्याकडे नंतर विचारणा झाल्यानंतर मी माननीय मुख्यमंत्र्यांना पंधरा सूचनांचं पत्र अधिकृतपणानं दिलेलं आहे. त्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे माननीय मुख्य न्यायमूर्तींनी स्थगिती उठवण्यापासून घटनापीठ अकरा लोकांचं घटनापीठ स्थापन करण्यापर्यंत ते अठ्ठावीस जुलैचा ई डब्ल्यू एसचा जी आर रद्द केला गेला पाहिजे. त्याचबरोबर ज्या मुलांचे आज शैक्षणिक प्रवेश रखडलेले आहेत त्यांना ताबडतोब रिलीफ तुम्ही दिला पाहिजे.
आणि यानंतर आपण एक ब्रेक घेऊन परत भेटणार आहोत. पहा फक्त News eighteen Lokmat.